नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत तर यांची पेन्शन मागील काही दिवसांमध्ये जमा झालेली आहे. जर तुमची पेन्शन आली नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजेच लक्षात घ्या की DBT पोर्टलद्वारे हे हप्ते वितरण केलं जातं. त्यामुळे DBT पोर्टलद्वारे हप्ते वितरण करण्यासाठी तर तुमचा आधार कार्ड आहे तुमच्या बँक खात्याला लिंक असणं गरजेचं आहे आणि तुमचं जे नाव आहे ते DBT पोर्टलच्या ऑनबोर्डवरती असलं पाहिजे. तर यापूर्वी GR आला होता, निम्म्यापेक्षा जास्त लोकांची नावं ही ऑनबोर्ड झाली नव्हती. तुम्ही मोबाईलवरती देखील स्टेटस चेक करू शकता. तर त्या स्टेटसमध्ये तुमचं जर नाव, आधार कार्डचं नाव जर किंवा तुमचं बँक खातं आणि आधार कार्डला लिंक असेल तर हे दोन्ही जर ऑनबोर्ड असतील तर तुम्हाला पेन्शन यापूर्वीचे आले असेल किंवा अपकमिंग पेन्शन देखील येत राहील. परंतु महाराष्ट्रामध्ये अजून अनेक लाभार्थी आहेत, लाखो लाभार्थी आहेत की त्यांना चालू महिन्याची पेन्शन किंवा मागील जी पेन्शन आहे ते अजून देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये येत नाही आहे. मग अशा वेळी काय करायचं की सगळ्यात प्रथम म्हणजेच तुम्ही तुमच्या जवळच्या असणाऱ्या बँकेमध्ये जाऊन तुमचं आधार कार्ड आहे, तुमच्या बँक खात्याला लिंक आहे की नाही आहे याचं स्टेटस चेक करायचं आहे. तुम्ही घर बसल्या देखील आधार पोर्टलद्वारे तुम्ही घर बसल्या देखील तुमच्या आधार कार्डला बँक खातं कोणतं लिंक आहे ते देखील तुम्ही चेक करू शकता. काही काही वेळेस काय होतं की तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँक खाते असतात, त्यामुळे ज्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यामध्ये तुमचे पैसे येत असतील, त्यामुळे सर्वच बँक खाते तुम्हाला एंट्री करून चेक करायचे आहेत. आणि हे सगळं करून जरी नाही झालं तर तुम्हाला सगळ्यात शेवटचा ऑप्शन म्हणजेच कोणताच अर्ज करायची गरज नाही आहे. तर यासाठी तुमचा आधार कार्ड असेल किंवा बँक खाते असेल आणि त्यानंतर दिव्यांग किंवा sanjay gandhi niradhar पेन्शन योजनेअंतर्गत जी नोंदणी क्रमांक असेल तर हे सगळं घेऊन तुम्हाला जवळच्या असणाऱ्या तालुका तहसील ऑफिसमध्ये sanjay gandhi niradhar योजनेचं जे ऑफिस आहे या ठिकाणी जाऊन तुम्हाला संबंधित जे अधिकारी असतील किंवा ऑफिसमध्ये माझं नाव ऑनबोर्डवरती झालेलं नाही आहे तर याची माहिती द्यायची आहे. आणि त्या ठिकाणी देखील तुम्हाला फॉर्म दिला जाईल, फॉर्म भरून तुमचं नाव ऑनबोर्डवरती घेतलं जाईल आणि अशा प्रकारची प्रोसेस तुम्हाला फॉलो करायची आहे. इतर कोणतीच प्रोसेस नाही आहे. तर तुमचं नाव ऑनबोर्ड झालं असेल तर आपोआप तुमचा निधी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. परंतु तुमचं खातं जर ऑनबोर्ड होत झालं नसेल, DBT पोर्टलद्वारे पैसे येत असतात, त्यामुळे तुमचं जर बँक खातं ऑनबोर्ड झालं नसेल तर मात्र तुम्हाला जवळच्या असणाऱ्या तहसील ऑफिसमधील sanjay gandhi niradhar योजनेचं जे ऑफिस आहे या ठिकाणी जाऊन तुमचं नाव आहे ते आवश्यक ती कागदपत्रांची पूर्तता करून ऑनबोर्डवरती नाव करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस जर फॉलो केली तर नक्कीच तुम्हाला जो तुमचा जो नाव आहे किंवा तुमचं जे फॉर्म आहे तो ऑनबोर्डवरती येईल आणि तुम्हाला पेन्शनचा लाभ आहे तो मिळणार आहे. तर अशा प्रकारे अनेक लाभार्थी आहेत तर त्यांनी शंका व्यक्त केलेली आहे. तर तुम्हाला जवळच्या असणाऱ्या sanjay gandhi niradhar योजनेचं जे ऑफिस आहे या ठिकाणी जाऊन तुम्हाला चौकशी आणि तसा फॉर्म देखील तेथे भरायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.